आपल्या जिल्ह्याचं उदाहरण घ्या, आपल्याकडे पाण्याची परिस्थिती गंभीर नाही आहे, प्रचंड पाण्याची परिस्थिती आहे.
आहे.
आज माझी अपेक्षा होती की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री तुमच्या मतदारसंघात आज आहेत, त्यांनी तीन म्हणजे मी मुख्यमंत्री असते त्या जागेवर किंवा तुम्ही असता तर तुम्ही हे बोललेला आहात, मी फक्त रिपीट करते तो पॉईंट, की मी जर आज एकनाथ शिंदे असते आणि शिरूरला गेले असते ना तर मी काय भाषण केलं असतं. मी सांगितलं मी मोदीजींशी आज सकाळी बोललो आहे आणि मी सांगितलं आहे आज नंतर कांद्याचं धोरण हे पियुष गोयल नाही ठरवणार, महाराष्ट्राचा शेतकरी ठरवणार. आणि आज निर्यात उठवली आम्ही, इथून निर्यात बंदी कधीच या देशात जोपर्यंत मी आहे या राज्याचा मुख्यमंत्री होणार नाही, हे मला त्यांच्याकडून अपेक्षा होतं. आता उद्धव ठाकरे घराच्या बाहेर पडत होते का नाही मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही, मला कांद्याच्या भावाचं सांगा. दुधाचा भाव आम्ही कधीही खाली पडू देणार नाही, ही माझी जबाबदारी, ह्याच्यासाठी मी मुख्यमंत्री आहे. माझ्यावर काय अन्याय झाला प्लीज यार, ते तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि तिसरं की कार्यक्रम आपण घेऊ पण पाण्याचा प्रश्न गंभीर होतोय, त्यांनी आधी आपल्या जिल्ह्यात येऊन जरूर त्या संमेलनाला जावं, पण त्याच्या आधी एक तास येऊन कलेक्टरबरोबर सगळ्या पाण्याचा रिव्ह्यू घ्यायला पाहिजे होता की पुणे जिल्ह्यात आज पाण्याची कमतरता आहे, काय पुढे प्लॅन आहे आपला पुढच्या 6 महिन्यासाठी. पाणी, कांदा आणि दूध ह्याच्यावर त्यांना उपयोग, कारण का ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. अहो बाकीचं सोडा, तुमच्यावर अन्याय झाला किती दिवस अन्याय करणार हो, तुम्ही घेतला ना घटस्फोट, करा ना आयुष्य पुढे, किती वेळा पहिल्या बायकोचं कंप्लेंट करत बसणार.